अरे केस नको ओढू, मेलो नाहीये.
पण चांगलं वाटतंय हे बघून की मी गेलो तू रडशील.
सत्यम, काय बोलतोय तू? तू मेल्यानंतर मी कुणालाच डेट नाही करणार. डायरेक्ट मी ना लग्नच करणार आहे.
सत्या कसली गर्लफ्रेंड आहे रे तुझी? काश मला हगायचा रोग नसता. श्रेयस, मा माफ कर, मी तुझ्या बापाला सांगितलं होतं तुझं लफडं आहे.
आगऱ्या.
सध्या तुझी गाडी चोरीला नाही गेली, मी विकली. प्रजा,
सत्यम, नाही यार.
मला माफ कर.
का?
डिसेंबर मध्ये आम्ही शिर्डीला नव्हतो गेलो, गोव्याला गेलतो.
मग काय?
श्रेया पण होती सोबत. शशा, तुझं काय नाही काळजी घे.
माझी कशी काय गाणं? माझी कशी काय गाणं?
ओ ओ ओ, साप कोणा चावलाय?
तुम्हाला काय करायचं आहे?
ओ, मी डॉक्टर नागेश चावला. संपलंय.
काय?
ओ, माझं चेकिंग करून संपलंय.
मग पहिले बोला ना असा.
हा, तर त्यांना जो साप चावलेला तो बिनविषारी होता, ते मरणार नाही.
मरणार नाही.
मरणार नाही.
अरे असं कसं काय मरणार?
मरणार नाही, मरणार नाही.
तो मरणार नाही.
तुझ्या
अरे.
माझे 500 द्या ना हो.